मग यावेळेस कोणाला करायचं मतदान?
जरांगे सांगतील त्याला.
ते मुंडे नाही आणि पवार नाही, ते जरांगे मरतोय उपाशी त्याच्याकडे आहेत आम्ही.
त्यावेळेस जरांगे पाटील जे सांगतील त्यातच पूर्व दिशा.
पाटील.
आज किती जरी दिले तर ते कर्ज माफ करतो म्हणलं मोदी, तर ते अजून तिकडंच माफ करतोय. एवढी शेणफाना येते भरून पावसाळ्यात निघून जाते आणि याच्या शरद पवाराचे ऊस तोडायला आमचे इथं एखादा तलाव नव्हता का होत, बंधारे होत नाहीत का, काय केलं हे?
नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईम मध्ये. लोकसभा निवडणुकीमध्ये नेमका गावखेड्यामध्ये लोकांच्या मनामध्ये काय भावना आहेत हे जाणून घेण्यासाठी आपण महाराष्ट्रभर सर्वे करतो. आज आपण beed loksabha मतदारसंघातील हाजीपूर अंतर्गत हनुमान नगर या गावामध्ये आलेलो आहोत आणि हनुमान नगरमधील ग्रामस्थ या ठिकाणी जमलेले आहेत. त्यांची एक रात्री बैठक देखील झालेली आहे. सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहेत. मामा नमस्कार.
नमस्कार.
यावेळेस लोकसभा निवडणुकीमध्ये नेमकं मतदान कसं होऊ शकतं?
मतदान जरांगे पाटील जे सांगतील त्यातच पूर्व दिशा.
हा, पण आता आपण जर हाजीपूरचा विचार केला तर हाजीपूर हे खरं तर राष्ट्रवादीचं गाव आहे जुनं.
हा
राष्ट्रवादीला भरघोस असं मतदान गावातून व्हायचं.
हा, नाही नाही, ह्या वेळेस फक्त जरांगे.
यावेळेस तसं काही नाही का चित्र?
जरांगे मराठ्याचा विचारच केलेला नाही ना आतापर्यंत.
कशामुळे नेमकं असं? हम्म.
आता निदान जरांगे पाटलाने थोडं रुपयातून चार आणि व्हायना फायदा दिला ना. आतापर्यंत यांनी काय केलं मराठ्यासाठी?
पण ते PM किसान योजना चालू आहे,
पण ते कुणाच्या हातात आहे, कुणासाठी आहे?
शेतकऱ्याला येते ना 2000 रुपये.
कुणाकडेच नाहीत ना.
हं?
ती 2000 आमच्या गॅसला 500 रुपयाचा गॅस 2000ला.
हं.
हा काय ते परवडणार आहे? आमच्याच घ्यायचे ना आम्हालाच द्यायचे. आमचा शेतीचा मालाचा भाव इकडं 500 रुपये क्विंटल आणि त्यांचं खत घ्या 2000 रुपये क्विंटल, 50 किलोचे.
हं.
हा आमच्यासाठी काय आहे? आमच्याच खिशातले घेऊन आम्हालाच देते.
बाबा शेती करतात तुम्ही, शेतकरी आहेत.
शेतकरी आहेत,
शेतकऱ्याची चीड आहे का सरकारवर?
शेतकऱ्याची चीड काहीच नाही आहे, पण शेतकऱ्याचा फायदा पाहिजे ना काहीतरी.
हं, हं. हा हा.
हा शेतकऱ्याकडे काहीतरी पाहिजे, त्यांनी पाहायला पाहिजे की
हम्म, हम्म, हम्म. पण योजना देत आहे ना सरकार वेगवेगळ्या.
आमच्याच घेऊन आम्हाला देत आहे ना.
हम्म, हम्म, हम्म.
त्यांच्या खिशातले काय दिलंय त्यांनी?
आज लोकसभा निवडणुकीला पुढे सामोरे जाताना नेमका हाच विचार लक्षात असणार आहे, कोणाला आणायचं निवडून ह्यावेळेस?
पुरा ह्या वेळेस जरांगे पाटील जे सांगतील त्यातच पूर्व दिशा, त्याच उमेदवार
पाटील सांगितले त्याच उमेदवाराला. काका, मराठ्याची एकी राहील का अशी?
100%.
आता लोक म्हणतात की मराठ्याची एकी फुटली.
नाही फुटत, नाही फुटत, नाही नाही.
हा, फुटत नाही?
महाराष्ट्र एक झालाय तर ही इथं गाव का फुटणार आहे?
हा हा.
महाराष्ट्र एक आहे.
पण असं मराठा गावात एकत्र नव्हता आला ना?
नाही नाही, आमच्या कळण्यात नाही ना, आमच्या बापदादाच्या कळण्यात नाही.
हा, पहिल्यांदाच घडलंय.
पहिल्यांदाच
यावेळेस महाराष्ट्रातलं निवडणुकीचं चित्र बदलेल,
पूर्ण 100%च बदल.
बदलेल असं वाटतंय. तर मग कोणाला आणायचं निवडून?
जरांगे पाटील सांगते त्यांनाच, अजून त्यांनी नेहमीला ते त्यालाच होणार.
पण आता सध्या अशी चर्चा आहे की मराठा समाज ऐनवेळी राष्ट्रवादीला पाठिंबा देईल, मग काय वाटतं असं?
ते बाकी त्यांचं काही करते ना, आपलं मत ठाम आहे ना, ठाम आहे.
आम्ही आज मराठा समाजाचा आरक्षणाचा मुद्दा आहे.
हा.
भारतीय जनता पार्टीवाले राष्ट्रवादीवर आरोप करतात की तुम्ही 70 वर्ष सत्ता भोगली ना, आम्हाला आरक्षण, तुम्ही आरक्षण का दिलं नाही?
मग त्यांनी झाकून ठेवलं.
हा हा.
मराठ्याला काही माहितीच होऊन नाही दिलं. मग आरक्षण हे काय आहे म्हणून ही चीजच नव्हती ना.
आज कुठल्याच पक्षासोबत जाणार नाही?
कुठल्याच नाही, फक्त जरांगे पाटील सांगते त्यातच पूर्व दिशा.
राम राम.
लोकसभा निवडणूक आली, पंकजा मुंडे उभा आहेत, मग पंकजा मुंडेला करणार का मतदान? नाही.
नाही.
पवाराचा उमेदवार दिला तर पवारांनी?
नाही, जरांगे पाटलावर अवलंबून.
पक्षाला नाहीच का बरं?
का बरं आता ते आमच्यासाठी लढत आहे ना पाटील.
अच्छा,
मग
पाटलांनाच मतदान करायचं यावेळेस. पाटील जे उमेदवार देतील तेच.
हा.
राम राम राम.
राम राम.
काय करता आपण?
शेती.
काय आता लोकसभा निवडणूक लागली आहे, काय भावना आहेत बरं शेतकऱ्याची?
हा. आहे ना आमचं जे समजा जरांगे पाटील सांगतील त्याच्यात परिकाळ होईल.
जरांगे पाटील म्हणतील तसंच.
हा, कोणाचा मांगाचा असो कोणाचा असो, ज्याला सांगते त्यालाच मतदान होणार.
कुठल्याही जातीचा उमेदवार दिला तरी तुम्ही जरांगे पाटलासोबत.
कोणाचा बी, हा, कोणत्या जातीचा देऊ ते मग काय अडचण नाही.
आता पंकजा मुंडे काल भाषणात म्हणाले की सगळा मराठा समाज माझ्यासोबत आहे.
हा. नाही ना, जे पाटील सांगतील त्याच्यावरच परिकाळ होणार सगळा. असं.
पाटील म्हणतील तसंच होणार आहे.
हा.
असं ठरलंय का तुमचं गावाला?
हा.
काय ठरलं नेमकं?
जरांगे पाटील जे सांगतील त्यांना मतदान करायचं.
बाकी दुसऱ्या पक्षाला कोणत्याच नाही?
नाही.
मामा राम राम.
राम राम.
लोकसभा निवडणूक आली आहे, मोदीचे पैसे येतात का?
आलेली ना आता. येतेत ना.
किती पैसे येतात?
2000.
मग आता यावेळेस मोदी निवडून आणायचं का नाही?
नाही आणायचे.
का बरं?
काय आमचेच पैसे घेऊन आम्हालाच देतोय ना.
हा.
मालाला भाव नाही. 75 वर्षे झाले आमचं हे आरक्षण दाबून ठेवलं होतं.
हा.
हा, आता हे जरांगे आल्यापासूनच हे प्रमाणपत्र द्यायला लागले.
मग यावेळेस कोणाला करायचं मतदान?
जरांगे सांगते त्याला.
जरांगे सांगतील त्यांनाच?
हा.
राष्ट्रवादी, भाजप,
कोणी आलं तरी नाही होणार मतदान.
पक्षाला नाहीच?
नाही. एक गठ्ठा मतदान होणार आहे जरांगे पाटलाच्या याला उमेदवाराला.
ओके.
ते मुंडे नाही आणि पवार नाही, ते जरांगे मरतोय उपाशी त्याच्याकडे येत आम्ही.
हा. पाटील म्हणतील तसं.
हा.
इथलेच हाजीपूरच्याच तुम्ही?
हाजीपूरचाच आहे मी.
हा. मला सांगा, लोक आता म्हणतात की मराठ्यांच्या गावात एकजूट झाली, परंतु ऐन वेळी शरद पवारांनी जर मराठा उमेदवार दिला तर हे सगळे लोक शरद पवारांसोबत जातील.
हा. हा. ते जा सांगल तरच आम्ही जाऊ त्याच्याकडं.
कोणी सांगितलं?
जरांगेने.
तर जरांगे पाटील सांगतील वाटतं का असं?
नाही ना, मग कसे सांगते?
जरांगे पाटलांनी तर अपक्ष उमेदवार जाहीर करायचं ठरवलंय.
मग ते त्यालाच मत देऊ आम्ही अपेक्षावाल्याला.
यावेळेस अपक्ष निवडून आणणार का मग?
हो.
येईल वाटतं निवडून?
हो.
पण आता पंकजा मुंडे असतील किंवा भारतीय जनता पार्टी यांनी योजना दिल्या तुम्हाला भरपूर, कामं दिलेत, रस्ते दिलेत, रोड.
कशा दिल्यात? दिलेत कुठं?
2000 रुपये येत असतील ना मोदीजी?
काय ते ऊस जळतोय का इथं 2000चा?
पुरत नाहीत?
कशाला?
किती द्यायला पाहिजे?
किती जरी दिले तर ते कर्ज माफ करतो म्हणलं मोदी, तर ते अजून तिकडच माफ करतोय. कोणाचं माफ करतोय?
शेतकऱ्याला अडचणीत आणलं का सरकारने कुठं?
नाही तर काय केलं? एवढी शेणफाना येते भरून पावसाळ्यात निघून जाते आणि याच्या शरद पवाराचे ऊस तोडायला आमचे इथं एखादा तलाव नव्हता का होत? बंधारे होत नाहीत का? काय केलं यांनी?
यावेळेस मराठा एकवटलाय.
हो, वाटलाच ना.
आणि कोणाला आणायचं मग खासदार म्हणून कोण निवडून आणायचं?
जी जरांगे सांगल ते.
जरांगे पाटील सांगतील तेच, दुसरा पक्षाचा उमेदवार नाहीच.
हा, नाही.
लोक म्हणतात बुवा की पवार भावनिक करतील मराठा म्हणून पवारासोबत जातील लोक.
कसे जातील? त्यांनी आमचं वाटोळं केलंय ना त्यांनी अख्ख्या मराठ्याचं.
पण मराठ्याचे आहेत ना ते, वाटोळ गेलंय.
हा, त्याचा ऊस तोडायला कोणी नव्हतं म्हणून हे मराठवाड्यातले सारे तिकडं ऊस तोडायला येते.
यावेळेस पवार पण नाही,
नाही नाही,
राष्ट्रवादी नाही, भाजप नाही,
कुणीच नाही,
जरांगे पाटील म्हणतील तेच.
तेच. आणि त्यांनी नाही जरी अपेक्षा दिली तर आम्ही आमची भाकरी खाऊच घरात कशा झोपून राहू, नाही करणार.
हा, मतदान नाही करणार. एवढं का बरं, का एवढं?
आमचं वाटोळच केलंय त्यांनी तेवढं, तर मग कम नाही तळतळ व्हायची. वाटोळच केलं आमचं तेवढं शेतकऱ्याचं केलायच आमचा खेळ त्यांनी. कारण त्याचे ऊस तोडायला कोणी नव्हते, मराठवाड्यातलेच होते. पश्चिम महाराष्ट्र सुधारला, त्याचे पुण्यात अख्खा चार आणे हिस्सा आहे, एकट्याचा आहे पवाराचा.
हा हा.
मराठवाड्यात आहेत कुठं काय रस्ते तरी धड आहेत की इथं आमचे, पाहिले का तुम्ही?
काँग्रेसला राष्ट्रवादीला कंटाळून भाजपला मतदान केलं, भाजप निवडून आणलं, भाजपने आरक्षण दिलं नाही, त्याचा एक राग आहे.
नाही ना. हो, तो रागच आहे ना. प्रत्येक आपापल्याच पोळ्या भाजीत येत, शेतकऱ्याकडे कुणी लक्ष देत नाही.
मामा, मराठा समाजाच्या काही लोकांचं असं म्हणणं आहे पंकजा मुंडेला मतदान केलं असतं, भाजपला मतदान केलं असतं, पण फडणवीसमुळे करणार नाहीत असं म्हणतात.
ती एकच आहेत. ही कशी मुंड्याची आपली पंकजाताई आणि त्यो एकच आहेत ना का दोन आहेत?
हा हा हा, एकच आहेत, एकाच पक्षाचे.
हा, मग यांना मतदान केलं ते आपोआपच उड्या मारतो. आम्हाला कोणालाच करायचं नाही. जी जरांगे सांगल ना तेच कर.
हा
त्याला अपेक्षा उभा त्याने त्याला मतदान करू.
हा, नाहीतर मतदानच नाही.
नाही नाही, अजिबात.